बघा कशी मस्ती चालली दोघांची. म्हशीच्या अंगावरती उड्या मारतायत. वा वा मस्त वा. खाऊन साले मस्तपैकी मजा करत आहेत. बघा आपले बिट्टलचे मेल कसे वाटतायत, कमेंट करायची, नक्की कमेंट करून सांगायचे. हा कसे नाच करताय बघा, नादच नाही करायचा त्यांचा. आता दोघं पण एक एक वर्षाचे व्हायला आलेत. तीन, हा पण मेलच आहे, तिघं पण. बघा म्हशीच्या अंगावरती उड्या मारतायत. मित्रांनो, शेळीपालनामध्ये खूप फायदा आहे बरं का. आणि म्हशीला पण मज्जा वाटते बरं का, खुशाल बसून राहते तिच्या अंगावरती उड्या मारल्या तरी तिला बी मज्जा वाटते. अंग तोडून निघतंय ना तिचं, उठत नाही ती. आपलं मेलपालन आहे, शेळीपालन पण आहे, दोन्ही तिन्ही प्रकारचं आपल्याकडं शेळीपालन आहे. आता हे आपण याच्यातले मेल आहेत ना, चिमटा दिलेले आहे बरं का. एक अंडीला आहे, बाकीचे चिमटा दिलेले आहे. 5 मेल आहेत असे. शेळीपालन खूप चांगलं आहे हो, पण मेहनत पण खूप आहे, कष्ट खूप आहे. चांगली मेहनत केली, कष्ट केली तर याच्यामध्ये रुपयाला रुपया नक्की भेटत आहे. फक्त मेहनत करणारा, कष्ट करणारा माणूस पाहिजे. इन्कमच इन्कम. तोट्यामध्ये बिलकुल शेळीपालनाचा धंदा नाही, कोणी पण शेळीपालन करू शकता.
आता बघा, हे बारीकाला आपला शिरोईचा मेल आहे. कसं वाटतंय बरं याची क्वालिटी नक्की कमेंट करून सांगायची. हा मला राखायचा आहे असं माझ्या डोक्यात विचार आहे. हा राखायचा आहे कारण क्वालिटी खूप चांगली आहे त्याची. शिरोईचा आहे आणि आपल्या घरच्या शेळीला झालेला आहे. वजन वाढ शिरोईला चांगली असते. हा राखणार आहे आपण. तर कसं वाटतंय बघा बरं, नक्की कमेंट करायची आहे. पळाला पळाला इकडं आलाय बघा, जवळ आलाय जरा. बघा अशी क्वालिटी आहे त्याची. आणि आता तो 1.5 महिन्याचा झाला आहे. आणि ही त्याची आई आहे बरं का, ही त्याची आई आहे. 2 झालेत तिला, एक पाटा आणि बोकड. तर मला मेल खूप आवडतात, त्याच्यामुळे ना प्रत्येक वेतामध्ये मी 1-2 मेल ठेवतच असतो, कारण खूप मेल आवडतात मला. म्हणून चांगलं एखादं करडू वाटलं ना का ठेवायचं. दरवर्षी माझे 1-2 1-2 मेल विक्रीला असतात. तर बघा शेळ्यांना आपण आतमध्ये जा चारा टाकलेला आहे. खुरापणी चालली होती शेतामध्ये, खूप गवत निघले आणि दिला आतमध्ये चारा टाकून खातात शेळ्या मजात. ही बघा माझी शेळी वाघाने पकडली बरं का, काल परवा हिला डास झालेत, तशी बरी आहे. पण बघा इकडच्या बाजूला बघा मान सुजलेली दिसते जरा, बघा ते बघा जखम आहे मानेला बघा इकडच्या बाजूने. आणि ही 2 तिचे पिल्ले आहेत. तर आमच्याकडे शेळीपालन खूप अवघड आहे. आमच्याकडे भरपूर वाघ आहेत बरं का. एकदा ह्या इथून गोठ्यातूनच शेळी पकडावली त्यांनी आणि थोड्या वेळाने मोकळ्या होत्या अशा पटांगणामध्ये, थोड्या वेळाने आला आणि पळाला घेऊन दिवसा. मग आता मी काय केलं, हे रात्रीचं इकडं जाळी मारलेली आहे, या जाळीमध्ये आतमध्ये असतात दिवसभर. इकडे ह्या पटांगणाने बघा, ह्या पटांगणामध्ये फिरतात फिरतात, उड्या मारतात. खूप मोठं आवार आहे, त्याच्यामध्ये फिरतात. तर कसं वाटतंय आपल्या गोट फार्मचं नियोजन मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगायचं आहे. काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून विचारा, त्या पद्धतीचा पुढचा व्हिडिओ मी नक्की बनवेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. घे का मारते तिला. तर अशा पद्धतीनं आहे आपलं शेळीपालन. ठीक आहे, असो.
व्हिडिओ कसा वाटला, नियोजन कसं वाटतंय, आपला आवर कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगायचे. असेच आपले नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओ येणार आहे, नक्कीच तुम्हाला माहिती मिळून जाईल. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये खास काय एवढी माहिती मी सांगितलेली नाही आहे. पुढचा व्हिडिओ आपला खूप छान माहितीपूर्वक असणार आहे. ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. Bye bye. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व मंडळींना नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.